काय कार्यकर्ते?
ओम साईराम.
आज कुठं दौरा?
अरे काय ना, ती Dahihandi ची तयारी चालू आहे ना, लय डोक्याला त्रास दिले पोरांनी. म्हणे की यावर्षी काहीतरी युनिक करायचंय. मग काय, ड्रोनलाच Dahihandi बांधणार आहे. तेच ड्रोन आणायला चाललोय भर पावसामध्ये. आणि Dahihandi मध्ये चिल्लर बिल्लर नाही टाकणार, 4 एकर जमिनीच्या सातबाराचे पेपर आहेत ना, लॅमिनेशन करून टाकणार आहे. जो फोडेल तो श्रीमंत. अरे कळलं पाहिजे ना, शिवशक्ती प्रतिष्ठान RMD friend सर्कलची Dahihandi आहे. समोरच्या कॉम्पिटिशन वाल्यांनी ना ग्रुपचं नाव ऐकूनच म्हटलं पाहिजे, तांडव करतील भाई. आता हे. एकदा तर काय झालं, शेजारच्या बिल्डिंग मध्ये चौथ्या फ्लोअरवर आग लागली होती. आपल्या पोरांनीच 13 थर चढून तिथल्या लोकांना बाहेर काढलं होतं. आणि भाई, साऊंड तर असलं डेंजर आहे ना, RCF HDL 50. आधी कान बंद करायची वॉर्निंग दे ना, मगच साऊंड चालू करणार. आता तू विचार कर फक्त, साऊंड कसला डेंजर असेल माहिती ना. मग कसं नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक. आणि यावेळेस विश्वगर्जना पथक पण बोलवलंय. इथं ठोका पडला ना, चंद्रावर आवाज. घे मग तीन ठोके, 300 डेसिबल. किती? 300. भाई, NS lights माहिती का? NS इथं शार्पीस फिरवले ना, सगळ्यांच्या आयुष्यात पडलेल्या अंधारात पण उजेड पडतोय. 26 ऑगस्ट 2024 आपल्या चौकात Dahihandi आहे, सगळ्यांनी यायचं. काय, चल येऊ का? ओम साईराम.